शोभिनी सुवासिनी सुमधुरभासिनी सुखदाम वरदाम वंदे वंदे साथ विश्राम यानंतर ध्वजारोहण होईल ध्वजारोहणानंतर मी एक साथ सलामी आमदो म्हणल्यानंतर सलामी द्यायचे आणि ते दे म्हणल्यानंतर आकाली घ्यायचं एक साथ सावधान एक साथ सलामी आमदो సగ్ <Sanskrit> జన महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या बाहेर काही ठिकाणी एक प्रकारचा नवीन इतिहास तयार करण्याच्या काळजी घेतली याचा उल्लेख आपण शहराच्या अध्यक्षांनी केला अनेक गावामधून ज्यांच्या घरात सत्तेची राजकारणाची भाषण नसलेली पण सामान्य माणसाची वाढीनचे असलेले

परस सहुलि रहने या ऋषि ऋषि देखते ये तजुर्दिक पार में चल रहे उच्च शक्ति कहलाया जाती है इनकी संस्था से संस्था कंजोई संस्था जी संस्था में होते हैं ये एकेंद्रिक के उद्यान रहे शिव स्थान पारस सहुलि रहने के लिए विशेष वाले के होते हैं त्याच्यामध्ये फार मोठ्या भागाला उत्पत्ती करावी लागली त्यांची संसदेची संख्या कमी झाली संसदेत त्यांचं बहुमत कमी ही स्थिती निर्माण झाली आणि तेलगु त्यांची विहार आणि आंध या भागातून मदत झाली नसते त्याचं सण ही अपेक्षा आहे તેથી હસ્ત કર્યા છે એકદમ લોકો કર્યા સૂત્ર અને સંગે કે ધરણ हे सूत्र धून देशामध्ये काम केलं सुदैवानं देशाच्या जनतेला देशामध्ये जी काही पुन्हा सुविधा निर्माण होणार नाही त्याची नोंद घेतली आणि त्या प्रकारचं मतदान घेऊन प्रचंड अधिकार जो एक दोन लोकांच्या हातामध्ये होता त्याला मजाला आणण्याच्याबद्दलची कामगिरी केली आता हे समूच सत्तेचं विकंद्रीकरण होती सक्रिया सुरू होणार हे प्रशासन आता देशाला वगळी या देशामध्ये सामान्य माणूस हा तुमच्या माझ्यापेक्षा अधिक शहाण आहे या देशाची लोकशाही असेल संसदीय लोकशाही पद्धती असेल जी काही विचारधारा आणि कार्यक्रम बाबासाहेब आंबेडकरांनी दिला તેથી અમલવાજાણી કર્યા બદલ તમે જે કઈ પ્રયત્ન કરો તૈયારી હા સામાન્ય માણસ જાગૃત અને તેની અમલવાજાણી હોતી આ પંચમધારા મારના પ્રયત્ન કેજબૂતીના આપણ હા પક્ષ અંતિમ સૂર્ય લીધા તી એક મહિનની મહારાષ્ટ્ર વિધાનસભા નિવડણ માધી સગ્યા છે જવાબદારી આ એક તીન ચાર મહિનાની નિવણુકી નિકાલ લાગે મહારાષ્ટ્રો હત ભૂમિકા પરિસ્થિતિ हे करत असताना त्या सत्तेचा उत्सव अधिक लोकांना कसा होईल शेवटच्या घटकाला कसा होईल हे सूत्र घेऊन आपण काम करायचं या संबंधीचा निर्धार हा आजच्या दिवशी आपण केल्या आज शहर आपल्याला जास्त शहरा आपल्या राष्ट्रवादीने सुधाकार घेतला आणि आपल्याला सगळं मेहनतही त्याचे काही केलं त्यामध्ये शहराचे अध्यक्ष त्याचे सगळे सहकारी સગાયા અભિનંદન કરતો અને માર્ગે સમુ